नमस्कार.
नमस्कार.
आज माझ्यासोबत हरिश्चंद्र ढाकणे आणि बाळा, तुमचं काय नाव?
आदर्श ढाकणे.
आदर्श ढाकणे. हे माय लेकरं, बाप लेकरं omerga या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं मी स्वागत करतो.
Thank you.
Harichandra Dhakane यांच्याबद्दल तुम्हाला सांगायचं झाल्यास गेली 28 वर्ष, म्हणजे 3 तप, 2 वर्षांतर 3 तप पूर्ण होतील. 28 वर्ष माझ्यासोबत स्वयंसेवक म्हणून कार्य करतात. Samaj Vikas Sanstha ही माझी संस्था आहे, परिवार माझा आहे, म्हणून महाराष्ट्रामध्ये अनेक राबलेल्यांच्या पैकी एक हरिश्चंद्र ढाकणे. काय असतो समाजसेवक, काय असते तत्परता, काय असतो टाइम टेबल आणि काय असते सेवा, ही मला वाटतं मधुकर धस यांच्यानंतर हरिश्चंद्र यांच्याकडून शिकावी. हा मोठेपणा जाणून बुजून तुमच्या समोर ठेवतो आहे, कारण आमच्या विश्वनाथांना तोडकरांच्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर घरामध्ये एक नेता जन्मतो, 100 गावामध्ये किंवा 1 लाखामध्ये एक समाजसेवक जन्मतो. अशी ही जन्मणाऱ्यांच्या पिढीतल्या फळीतली तीव्रता आहे, तेवढा फरक आहे. म्हणजे 1 लाख जेव्हा माणसं जन्मतील तेव्हातला एक समाजसेवक जन्मत असतो. असे अनेक समाजसेवक, त्याच्यापैकी एक वेगळे पण जीवन जगलेले हरिश्चंद्र ढाकणे आहेत. मला अभिमान वाटतो, गर्व वाटतो आणि स्वाभिमानही वाटतो. असे एका चांगल्या कार्यकर्त्यांचा मुलगा आत्ता धाराशिव जिल्ह्यामध्ये तुळजापूर नावाचं गाव आहे, तर त्या ठिकाणी टाटा इन्स्टिट्यूटचं MSWचा प्रकल्प चालतो, BSW चालतो आणि आणखीन कुठले नवीन एक झाले
BASS.
BASS नावाचा प्रकल्प चालतो. तिथे समाजसेवेचं प्रशिक्षण दिलं जातं. त्या प्रशिक्षणानंतर हे चांगली मुलं चांगल्या पदावरती सामाजिक बदलाच्या, देशहिताच्या, देश बदलाच्या प्रक्रियेमध्ये स्वतःचं योगदान देत असतात. मानधन कमी असतं, पगार कमी असते, पण यांच्या विचारावरती देश चालतो. पर्यावरण असेल, शिक्षण असेल, एकूणच समाजव्यवस्था ठाकठीक होण्याचं प्रशिक्षण त्यांना मिळालं जातं. मागच्या 10-12 दिवसामध्ये हरिश्चंद्राने फोन केला, अण्णा माझा मुलगा टाटामध्ये तुळजापूरला लागलेला आहे, त्याला लॅपटॉपची उणीव आहे.
त्याच क्षणाला मला जोशी साहेब DDM NABARD, सध्या मुक्काम पोस्ट ते पुण्यामध्ये राहतात. मागच्या 4-5 महिन्यामध्ये दिलखुलास त्यांची मी मुलाखत घेतली आणि येताना मला नवा कोरा सगळ्यात पॉवरफुल असणारा लॅपटॉप, वाघसाहेब हा लॅपटॉप मी तुम्हाला दान करतो आहे, मदत करतो आहे, तुम्हाला सप्रेम भेट देतो आहे, चांगल्या कामी वापरा. लॅपटॉप घेताना ऊर भरून आला आणि त्याच क्षणाला मी विचार केला होता की हा लॅपटॉप मी उत्तरदायित्व NGO फाउंडेशनला अर्पण करणार आहे. NGO foundation पुढील 4-2 महिन्यामध्ये रजिस्टर होईल, तर त्यावेळेला आणखी नवे लॅपटॉप लोक देणारे निर्माण होतील. उत्तरदायित्व काय असतं? जे जे आम्हाशी ठावे ते ते सकळांशी सांगावे, शहाणे करून द्यावे सकळ जना. तुकाराम महाराजांना वंदन करतो, कारण जे मला माहिती आहे, जे माझ्याकडे आहे, मी दुसऱ्यांना दान दिल्याशिवाय माझ्याकडे येणार नाही. अनेक वेळा मला असं वाटतं की वाघसाहेब तुमची एवढ्या धावपळीमध्ये तुमची लेकरं कशी शिकली? खरंच सांगतो, समाजसेविका अनाथाची माय विद्याताई वाघ आणि भूमिपुत्र वाघला झालेली दोन अपत्य, एक मुलगा मुलगी, ते कसे शिकले आजही मला तुम्हाला सांगता येत नाही. ते शिकत गेले, आम्ही मात्र फक्त वर्षातून एकदा दोनदा भेटत गेलो. कसे शिकले मला नाही सांगता येणार, पण आम्ही कैक <coughs> अनाथ लेकरांची माय होताना दोन लेकरांची फिकीर कशाला, त्यांना मदत करणारी हजारो माणसं तयार होतील. म्हणून मग मी परवा तुळजापूरला ॲडमिशन झाल्यानंतर तिथे आमच्या मॅडम आहेत, त्यांचं मला आता पटकन संगीता काहीतरी नाव आहे त्यांचं एक नाव मी लगेच सांगितलं. त्याच्यानंतर आमचे प्रोफेसर काळे सर, जे सामाजिक बदलामध्ये आता एवढी मोठी पाऊस पडलेला आहे, महापूर आलेला आहे, त्या महापुरामध्ये कलेक्टर साहेबांना बरोबर घेऊन ते चांगलं काम उभं करतायत. दिलदार माणूस आहे, रांगणा माणूस आहे. आणि सांगितले जा काळे सरांना, त्यांना सांग की मला सर्व शिक्षण तुम्हाला वाघ सरांनी करायला सांगितले, कारण हे बाळ आई नसणारं बाळ आहे, अनाथ मुलगा आहे, बाप आहे, समाजसेवा करतो, त्याला पगार नाही, नोकरी नाही. मग ह्या बाळाची जबाबदारी समाजातल्या लोकांनी घेतली पाहिजे. म्हणून मी काळे सरांच्या पदरात याला टाकून दिलं आणि काळे सरांनी स्वीकारलं. हा माझ्या कर्तृत्वपणाचा, मी कमवलेल्या मित्रपरिवाराचा ते द्योतक आहे. माझ्या काळे सर पुन्हा म्हणले की जा, तुझ्या सगळ्या अडचणी सोडल्या. ही अशी ऊर्जा निर्माण करणारी माणसं भरपूर आहेत. हजारो जणांचा मित्रपरिवार आहे. म्हणून आज मी, माझा मित्रपरिवार, हरिश्चंद्रासारखे हजारो कार्यकर्ते सोबत आहेत. आत्ता मी 5-25 जणांनी, तसं जर विचार केला तर 22 लोकांनी उत्तरदायित्व NGO foundation निर्माण केलेलं आहे. सातत्याने जे आमच्याकडे आहे ते दुसऱ्यांना देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत, नॉनस्टॉप, न थांबता. तेव्हा मी आज जोशी साहेबांनी प्रदान केलेला लॅपटॉप असाची असा हरिश्चंद्राच्या आदर्शाकडे देणार आहे. त्यांनी तो स्वीकारावा आणि त्यांनी तुळजापूरच्या कॉलेजमध्ये सगळ्यात चांगली मार्क घेऊन मोठं व्हावं. होणार नक्की?
हो, नक्की.
शाब्बास. हा जोशी सरांनी दिलेला लॅपटॉप मी तुझ्याकडे प्रदान करतो आहे. हे शिक्षणाचं शस्त्र आहे, ते चालव, आयुष्य बदलून टाक. आम्ही तुझ्या सोबत आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद चंद्रा.
नमस्कार.